पाथरीच्या सध्याची राजकारणाची गत म्हणजे नवरा मेला तरी चालेल पण सवत रणकी झाली पाहिजे याच म्हणीनुसार झालेली आहे. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. येत्या दोन महिन्याच्या कालावधीत आचारसंहिताही लागेल. तिथून पुढे दीड महिन्यात निवडणुका होऊन महाराष्ट्र राज्याला नवं सरकार आणि प्रत्येक तालुक्याला एक आमदार मिळेल. या सर्वाला पाथरी विधानसभा ही अपवाद नाही, परंतु रोज घडणाऱ्या राजकीय घडामोडी, पक्षप्रवेश, पक्षबदल आणि राजकीय हेवेदावे या सर्वातून पाथरीचे राजकारण ढळून निघत आहेत. जनतेतून आमदार होण्याची दिव्य स्वप्न पाहणारे अनेक उमेदवार एकमेकांवर राजकीय कुरघोडी करून बहुचर्चित अशा पाथरी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात गुडघ्याला बाशिंग बांधून राजकीय आखाड्यात उतरलेले आहेत. यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीकडून एकपेक्षा जास्त उमेदवार इच्छुक असल्याने कुणास उमेदवारी मिळेल या सर्वांची उत्कंठा सर्वसामान्य जनतेसह नेत्यांनाही लागली आहे. परंतु या सर्वांमध्ये सर्वसामान्य लोकांचे महत्त्वाचे मुद्दे बाजूला पडून आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांचा पत्ता कट कसा होईल याविषयी जास्त राजकीय मतभेद मंथन होताना दिसत आहेत. सध्याच्या घडीला महायुतीकडून शिवसेनेतर्फे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान आणि भारतीय जनता पक्षाकडून माजी आमदार मोहन फड, तर महाविकास आघाडीकडून वर्तमान आमदार सुरेशरावजी वरपुडकर व माजी आमदार विधान परिषद सदस्य बाबाजानी दुर्राणी इच्छुक असून हे सर्व प्रत्यक्षात कामाला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा एक एक आणि उमेदवार दोन दोन, यामुळे दोन्हीकडे तिकिटासाठी ओढा ओढताण आणि शीतयुद्ध होणारच, यामध्ये शंका नाही. त्यात महत्त्वाचे म्हणजे ओबीसी आणि मराठा फॅक्टर नेमकी काय भूमिका घेते यावरही बरेच काही अवलंबून असणार आहे. परंतु सध्या पाथरीच्या राजकारणाची गत म्हणजे नवरा मेला तरी चालेल परंतु सवत रणकी झाली पाहिजे या रोखठोक म्हणीप्रमाणे झाली आहे. पुढील दोन महिन्यात म्हणजेच आचारसंहिता लागण्यापूर्वी आणखीन काय काय राजकीय खेळ होतात यावरच सर्व काही अवलंबून असेल. असे असले तरी निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांना सुगीचे दिवस येतील हे मात्र शंभर टक्के खरं आहे. आपण पाहत आहोत YouTube channel S K F News, Salman सय्यदसोबत पाथरी.